मज होय अनन्य शरण, तयाचे निवारेन मी जन्म मरण, या लागी शरणागती शरण मीच एकू. ज्ञानेश्वरीच्या 9व्या अध्यायातील 88व्या नंबरच्या ओवीमध्ये 288व्याच्या माऊली महावैष्णव म्हणतात की या संसारामध्ये किंवा या सृष्टीमध्ये तुम्ही जन्माला आल्यानंतर जो मला शरण येतो त्याचे मी जन्म मरणाचे जे दुःख असतो त्याचं मी निवारण करतो. लक्ष देऊन ऐका, ही ओवी आपण जे सर्वजण संसार करत आहोत, या प्रपंचामध्ये मग्न आहोत, आपल्यासाठी खरं तरी ही ओवी आहे, त्याच्यामुळे लक्ष देऊन ऐकायचंय. माऊली काय म्हणतात, जो मला शरण येतो त्याचं मी काय करतो, जन्म मरणाचे जे दुःख आहे त्या दुःखांचं निवारण करतो. आणि या संपूर्ण सृष्टीमध्ये पाहायला झालं तर जर शरण जाण्यासाठी जर कोणी योग्य असेल तर माऊली काय म्हणतात, या लागी शरणागती शरण मीच एकू. म्हणजे काय, शरण जाण्यासाठी जर कोणी योग्य असेल आणि जर कोणी असेल तर तो कोण आहे, मी आहे. तर तो कोण आहे, मी आहे. तुकोबाराय आपल्या अभंगवाणीतून काय म्हणतात, आपुला तो एक देव करून घ्यावा, तेणे विना जीवा सुख नव्हे. म्हणजेच काय, तुकोबाराय काय म्हणतात की माणसाने वेगवेगळ्या देवांची भक्ती करण्यापेक्षा माणसाने काय केलं पाहिजे, एकच देवाची भक्ती केली पाहिजे. तेच माऊली काय म्हणतात, तुम्ही अनेकांना शरण जाण्यापेक्षा तुम्ही काय करा, मला शरण जा. काय करा, मला शरण जा. मला शरण गेल्यानंतर काय होईल, मी तुमचं जे जन्ममरणाचं दुःख आहे तुम्हाला या संसाररूपी सागरातून तरुण कसं न्यायचं, तुम्हाला त्या सुख दुःखातून कसं बाहेर काढायचं, त्याचं काम कोण करणार, मी करणार. त्याचं काम कोण करणार, मी. मग जर त्या भगवंताला जर शरण जायचं असेल तर आपल्याला त्या भगवंताचं होता आलं पाहिजे, त्या देवाचं होता आलं पाहिजे. तुका म्हणे त्याचे वारे, व्हा त्या देवाचं, त्या भगवंताचं व्हा. ज्यावेळी तुम्ही त्या देवाचं व्हाल, त्या भगवंताचं व्हाल, त्यावेळी देव कशाला म्हणतात हे तुम्हाला समजेल. देव कशाला म्हणतात हे तुम्हाला समजेल. अहो, त्या देवाची जर तुम्ही मनापासून प्रार्थना केली, गजेंद्र तर आपल्या सर्वांना ज्ञात असेलच, काय केलं होतं त्या गजेंद्राने, फक्त अंतःकरणापासून त्या भगवंताला आवाज दिला. जेवायला बसले होते भगवंत, भगवान विष्णू जेवणासाठी बसले होते. गजेंद्राने अंतःकरणापासून आवाज दिला भगवंताला, हे देवा वाचव, आता तुझ्याशिवाय मला कोणी नाही, सर्व कुटुंबांनी मला संकटामध्ये सोडून दिलं, देवा धाव वाचव मला. त्यावेळेस तोंडाजवळ नेलेला घास भगवान विष्णूंनी खाली ठेवला आणि निघाले गजेंद्राची रक्षा करण्यासाठी. माता लक्ष्मीने हात पकडला आणि विचारलं कुठे? त्यावेळी भगवंत म्हणतात, गजेंद्र संकटात सापडलाय, हत्ती संकटात सापडलाय, त्याला वाचवण्यासाठी निघालो.
मग ते म्हटलं कसं, हा कहे लक्ष्मी और ती कहे गजराज. हातीतला हा लक्ष्मीजवळ म्हटला आणि ती गजेंद्राजवळ येऊन म्हटला. एवढा वेगात देव येतो. पण केव्हा? ज्या वेळेस आपण त्या देवाला आपलंसं करून घेऊ तेव्हा. असं आपण ऐकून आहे किंवा आपल्याला महाभारत सुद्धा ज्ञात आहे. भगवंताने काय केलं होतं? द्रौपदीसाठी साड्या पुरवल्या होत्या. साड्या पुरवल्या होत्या की भगवंतच स्वतः साडी झाले होते? साड्या पुरवल्या होत्या. साड्या नव्हत्या पुरवल्या तर भगवंत स्वतः साडी झाले होते. मग ही ताकद कशाची आहे? नामस्मरणाची आहे. पण नामस्मरण कशापासून होतं तयार? ज्यावेळेस आपण त्या भगवंताला आपलं करून घेऊ त्यावेळेस. मग काय म्हणतात माऊली? माऊली काय म्हणतात? शरण जाण्यासाठी कोण योग्य आहे? मी एक, मीच एकू. मी एक आहे की नाही? आपुला तो एक देव करून घ्यावा. आपण वारानुसार देव बदलतो. सोमवारी ह्या देवाची भक्ती, मंगळवारी ह्या देवाची भक्ती, बुधवारी ह्या देवाची भक्ती. जर ध्येय जर एकच असेल, ध्येय आपण एक ध्येय ठरवलं तर आपल्याला ते पटकन भेटतं की नाही? आजी, भेटतं की नाही पटकन आपल्याला? मग मला सांगा, जर आपण दोन तीन गोष्टी एकत्र ठरवल्या, नाही मी आता हे करणार, मी आता हे करणार, मी आता हे करणार, आणि तुम्ही काय केलं, त्या तिन्ही गोष्टींचा विचार करत राहिला, तर तुम्हाला ती पटकन भेटेल का? भेटेल का मुलांनो? नाही. मग आपल्याला काय केलं पाहिजे? ती एकच गोष्ट डोळ्यासमोर ठेवली पाहिजे. त्यावेळेस ती गोष्ट आपल्याला काय होऊन जाते? पटकन भेटून जाते. भेटते की नाही? पण ती गोष्ट भेटण्यापहिली त्या गोष्टीची आपल्याला किंमत कळली पाहिजे. आता सर्वात जास्त इथे लहान मुलं आहे, वयस्कर माणसांपेक्षा सुद्धा लहान मुलं आहे, म्हणून लहान मुलांसाठी काहीतरी सांगते. एक मुलगा होता, परिस्थितीने तसा गरीब होता, आई वडील सुद्धा त्याचे गरीब होते. त्यावेळेस त्याचे वडील खूप कष्ट करायचे, कष्ट करायचे. काही दिवसांनी त्याच्या वडिलांना पॅरालिसिस होतं. त्याचे वडील अथरुणावरती पडून असतात, अथरुणावरती पडून असतात. आणि मग त्याच्यानंतर त्या मुलाला आपल्या वडिलांचं दुःख पाहवत नाही. मग मुलगा मनामध्ये अगदी खचून जातो, खचून जातो, इतका खचून जातो, इतका खचून जातो की तो शाळेत जाणं सुद्धा बंद करतो. बरं का मुलांना, उत्तर शेवटला द्यायचंय तुम्ही, लक्ष देऊन ऐका. तो अगदी शाळेत जाणं सुद्धा बंद करतो, शाळेत जाणं बंद करतो. रात्रंदिवस विचार करतो, मी माझ्या वडिलांना कोणत्या प्रकारे मदत करू शकतो, मी माझ्या वडिलांना कोणत्या प्रकारे मदत करू शकतो. आता वडिलांना सगळं समजतंय, हा काय झालाय, खचत चाललेला आहे, याला याच्यातून बाहेर कसं काढायचं? वडिलांचं सांगितल्यानंतर सुद्धा त्या मुलाला काही समजत नव्हतं. मग वडिलांनी काय केलं, बाळा तू शाळेत का नाही जात? त्यावरती तो मुलगा म्हणतो, बाबा मी तुम्हाला काहीतरी मदत करू लागतो, मी तुम्हाला काम करू लागतो, आपल्या परिस्थितीनुसार काहीतरी काम करतो जेणेकरून आपल्या सर्व कुटुंबियांचं पोट भरेल. त्यावरती इको थोडंसं कमी करा. त्यावरती त्याचे वडील त्या मुलाला हे करतात. आवाज होतोय का दादा? इको थोडासा कमी करा. हॅलो हॅलो हॅलो, कमी करा. हॅलो, कमी करा. हॅलो. त्यावरती त्या मुलाचे वडील त्याला एक धोत्राचा, जुन्या धोत्राचा कपडा फाडतात, रुमाला एवढा कपडा फाडतात अगदी, आणि त्या मुलाला देतात आणि त्याला म्हणतात, हा घे रुमाल. काय दिलं होतं त्याला? धोत्राचा कपडा. पण काय म्हटलं, हा घे रुमाल आणि तुला हा रुमाल 10 रुपयाला विकायचा आहे, 10 रुपयाला विकायचा आहे. त्यावरती तो मुलाने तो रुमाल घेतला, म्हणजे ते फाटक्या धोत्राचा कपडा घेतला आणि तो ते कपडा पाहून विचार करू लागला की एवढं जीर्ण झालेलं धोतर, एवढं फाटकं धोतर 10 रुपयाला कोण घेईल, कोण घेईल? जुना रुमाल आपल्याला तरी घ्यायला आवडतो का बाजारातून? नाही. परंतु मला हा रुमाल विकायचा आहे, माझ्या वडिलांनी सांगितलेलं काम मला करायचं आहे. म्हणून त्यांनी काय केला, तो धोत्राचा जो रुमाल आहे तो घेतला, स्वच्छ धुतला तो कपडा, इस्त्री नव्हती म्हणून त्याने काय केला, तो रात्रभर उशाखाली ठेवला, उशाखाली ठेवला आणि दुसऱ्या दिवशी तो विकण्यासाठी निघाला, विकण्यासाठी निघाला, बाजारात गेला आणि तो म्हणू लागला की 10 रुपयाला रुमाल, 10 रुपयाला रुमाल. परंतु ते कपडा जुन्या असल्यामुळे तो कोणी घेत नव्हतं, विकत घेत नव्हतं. मुलगा अगदी थकून गेला, निराश होऊ लागला, कारण तो कपडा विकला जात नव्हता. एका रिक्षावाल्याला त्याची दया आली आणि त्याने तो रुमाल 10 रुपयाला घेतला. 10 रुपयाला घेतला. मुलाच्या हातामध्ये ते 10 रुपये भेटले. मुलगा आनंदाने घरी गेला, बाबा हा रुमाल मी 10 रुपयाला विकला. बाबांनी एक दिवस जाऊन दिला. दुसऱ्या दिवशी परत त्याच धोत्राचा कपडा फाडला आणि म्हटले, बाळा हा रुमाल तुला 20 रुपयाला विकायचा आहे. कितीला विकायचा आहे? 20ला. 10 रुपयाला कुणी घेत नव्हता, दिवस अख्खा वाया गेला, 10 रुपयाला कुणी रुमाल घेतला नाही. मग 20 रुपयाला कोण घेणार आहे? म्हणून त्या मुलाने काय केलं, तो रुमाल धुतला आणि त्याच्यावरती एक डोरेमॉनचं चित्र काढलं बरं का मुलांना, डोरेमॉनचं चित्र काढलं, डोरेमॉनचं चित्र काढलं आणि शाळेबाहेर जाऊन म्हणू लागला, डोरेमॉनचं चित्र असलेला रुमाल 20 रुपयाला, डोरेमॉनचं चित्र असलेला रुमाल 20 रुपयाला.
मग त्यानंतर एका लहान मुलाने, अगदी त्या बाळासारखं होतं, त्या लहान मुलाने त्याच्या आईकडे हट्ट केला की हा रुमाल मला हवाच आहे, हा रुमाल मला हवाच आहे. मग त्याच्या आईने ते 20 रुपयाचा रुमाल त्या मुलाजवळून घेतला. 20 रुपये पाहिलं, घरी आला, बाबांना सांगितलं, बाबा 20 रुपयाला देखील रुमाल विकला. तोच कपडा काढला आणि बाबांनी परत सांगितलं, हा घे, हा 200 रुपयाला विकायचा आहे. 10 रुपयाला विकून पाहिला, 20 रुपयाला विकून पाहिला, आता तोच रुमाल कितीला विकायचा आहे? 200 रुपयाला विकायचा आहे. मुलाला वाटलं, बापरे, 10 रुपयाला कोणी घेत नव्हतं, 20 रुपयाला तर नाहीच नाही, 200 रुपयाला कोण घेईल? परंतु त्याने जिद्द हरली नाही. पैसे कमवायचे, पण कोणत्या प्रकारे कमवायचे? बुद्धीच्या जोरावरती कमवायचे. म्हणून काय केलं, इकडे तिकडे पाहू लागला. तर त्याच वेळेस त्याला असं कळालं की गावामध्ये आलिया भट नावाची ॲक्टर आली, तिथे शूटिंगचं काम चालू होतं, आलिया भट नावाची ॲक्टर आली. मग त्यांनी काय केलं, त्या मुलाने त्या शूटिंगच्या तिथे गेला आणि तिथे त्या आलिया भटची सिग्नेचर घेतली त्या रुमालावरती, म्हणजेच आपण ऑटोग्राफ बोलतो. ऑटोग्राफ घेतला त्या रुमालावरती आणि तो रुमाल विकायला गेला आणि म्हटला, आलिया भटचा ऑटोग्राफ असलेला रुमाल 200 रुपयाला, आलिया भटचा ऑटोग्राफ असलेला रुमाल 200 रुपयाला. मग आसपास लोक जी होती तर त्यांना तो ऑटोग्राफ हवा होता, म्हणून त्यांनी काय केलं की बोलला, एक बोलला की मला दे 200ला, दुसरा बोलला मला दे 200ला. तर त्याला प्रश्न पडला की मी नक्की कुणाला देऊ. मग दुसरा माणूस बोलला मी 300ला घेतो, त्याच्या बाजूचा बोलला मी 400ला घेतो. बोलीला चालू झाली. असं करत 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 तो रुमाल 2000ला विकला गेला. आजी, 200चा रुमाल कितीला विकला गेला? 2000 रुपयाला. ते 2000 बघितले मुलाने आणि मुलाला वाटलं ठीक आहे, 2000मध्ये माझे बाबा इतके खुश होतील, इतके खुश होतील. घरी गेला, ते 2000 रुपये बाबांच्या हातावरती ठेवले. बाबा, 200चा रुमाल मी 2000ला विकला, 200चा रुमाल मी कितीला विकला? 2000ला विकला. मग बाबा म्हणाले, बाळा ठीक आहे. जवळ घेतलं मुलाला आणि म्हणाले, बाळा हे फाटक्या धोत्राचा कपडा तू 10 रुपयाला विकला, तू 20 रुपयाला विकला, मी 200ला विकायला सांगितला, तू त्याला 2000ला विकला. कितीचा रुमाल? फाटक्या धोत्राचा रुमाल 10 पासून त्याची किंमत तू किती केली? 2000. मग तुझी किंमत त्या फाटक्या धोत्रापेक्षा जास्त आहे. मला सांगायचं काय आहे, लहान मुलांना आपण काय करतोय हे पटकन समजत नाही, किंवा आपण मोठ्यांनी माणसं त्यांच्यावरती कोणत्या प्रकारे संस्कार करतोय हे आपल्याला समजत नाही. कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक, आमचे साधू संत देखील सांगतात, कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक, तयाच हरिक वाटे देवा. मला सांगायचं काय, आपण आपल्या मुलांवरती कोणत्या प्रकारे संस्कार करतोय? ज्या वेळेस आपली मुलं खचून जातात त्यावेळेस आपण त्यांना योग्य मार्गदर्शन करतोय का? मुलांना, ज्या ज्या मुलाने तो रुमाल 2000ला विकला, त्याच मुलाने पुढं असं ठरवलं, ठीक आहे बाबा, मी इतका शिकणार, इतका शिकणार. आज तोच व्यक्ती बेस्ट फुटबॉल प्लेअर म्हणून, रोनाल्डो माहीत असेल तुम्हाला, रोनाल्डो माहिती आहे, बेस्ट फुटबॉल प्लेअर, त्याची ही खरी कथा आहे. कधी वेळ भेटला तरी गुगलवरती वेगळं काही सर्च करण्यापेक्षा आपल्या जे प्लेयर्स आहेत किंवा काही अशा संतांच्या ज्या गोष्टी आहेत किंवा वेगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्च करता आल्या पाहिजे. ठीक आहे, आपण विषयाकडे वळूया. तुकोबाराय काय म्हणतात? आपुला तो एका देव करून घ्यावा. म्हणजे माणसाने काय केलं पाहिजे जीवनामध्ये? एका देवाला शरण गेलं पाहिजे, त्या देवाची भक्ती केली पाहिजे. पुढेही जाऊन म्हणतात, तुकोबाराय म्हणतात, अरे ह्या जगामध्ये, ह्या संसारामध्ये काहीच सुख नाहीये. आपण म्हणतो ना, संसार दुःख मूळ. संसार कशाचं मूळ आहे? दुःखाचं मूळ आहे. मग तुम्हाला जर या संसाररूपी सागरातून जर तरून नेण्यासाठी कोणी मदत करत असेल तर ते भगवंताचं नामस्मरण आहे.